नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी आवक आलेली तीनशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली दोन हजार तीनशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जाते काळी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली दहा हजार एकशे एकवीस रुपये क्विंट आवक आलेली आहे आणि जास्तीत दर आहे सात हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.